नमस्कार, मी प्रसाद देशमुख. ॲग्रोवनच्या शेत मार्केट podcast मध्ये आपलं स्वागत. आपण ऐकताय मार्केट बुलेटिन, ज्यात असतात शेतमालाच्या मार्केटवर परिणाम करणाऱ्या राज्यातील आणि देशातील महत्त्वाच्या घडामोडी. सगळ्यात आधी आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, बाजाराचा आठवड्याचा आज पहिला दिवस, त्यामुळे बाजारात नेमकं काय घडतं याकडे सर्वांचं लक्ष असतं. याची माहिती शेतकऱ्यांना आवश्यक असते. त्यामुळे आज आपण शेत मार्केट podcast मधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनवरील दबाव कायम आहे. सोयाबीनच्या भावाने तब्बल दोन महिन्यातील निच्चांकी पातळी गाठली होती. दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे तीनशे पंच्याण्णव डॉलर प्रतिटनांपर्यंत कमी झाले होते, तर सोयाबीन तेरा पॉईंट बारा डॉलरवर होते. देशातील बाजारातही सोयाबीनवर याचा दबाव दिसून आला. प्रक्रिया प्लांट्सनी खरेदीचे भाव क्विंटल मागे पंचवीस ते पन्नास रुपयांनी कमी केले होते. बाजार समित्यांमध्ये भाव पातळी चार हजार पाचशे ते चार हजार आठशे रुपयांच्या दरम्यान होती. सोयाबीन बाजारात आणखीन काही दिवस चढउतार राहू शकतात असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कापूस भाव दबावातच आहेत. कापसाचा नवा हंगाम सुरू झाल्यापासून सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान दिसतात. आजही भाव पातळी याच दरम्यान होती. वायदे मात्र दोनशे चाळीस रुपयांनी कमी झाले होते. वायदे छप्पन्न हजार चारशे वीस रुपये प्रतिखंडीवर होते. तर आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव काहीसे स्थिरावलेत. नुकत्याच संपलेल्या आठवड्यात गेल्या आठवड्याच्या तुलनेत आवक काहीशी अधिक होती असं व्यापाऱ्यांनी सांगितलं. तसेच आवकेची ही स्थिती आणखीन महिनाभर असू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. जिऱ्याच्या बाजाराने मागील अकरा वर्षातील उच्चांकी भाव दाखवल्यानंतर पुन्हा मान टाकली. वायद्यांमध्ये तर ऑगस्टमध्ये पासष्ट हजार रुपये प्रति क्विंटलचा टप्पा गाठल्यानंतर आता तेहतीस हजारांपर्यंत बाजार कमी झाला. बाजार समित्यांमध्येही साठ हजारांहून भाव आता छत्तीस ते एकोणचाळीस हजार रुपयांवर आलेत. दरात एवढी घसरण होण्याचं मुख्य कारण लागवडीत झालेली वाढ आणि उत्पादन वाढीचा अंदाज. गुजरातमध्ये लागवड चौऱ्याण्णव टक्क्यांनी वाढली, तर राजस्थानमध्ये जवळपास पंधरा टक्क्यांनी पेरा जास्त आहे. यामुळे बाजारात नकारात्मक वातावरण असल्याचं व्यापारी सांगतात. त्याचा परिणाम जिऱ्याच्या भावावर दिसून आला.
केंद्र सरकारने पिवळा वाटाणा आयात शुल्कमुक्त केल्याचा दबाव हरभरा बाजारावर दिसून येतोय. तसेच नोव्हेंबरमध्ये झालेल्या पावसाचा फायदा हरभरा पिकाला होऊ शकतो. त्यामुळे हरभरा उत्पादकता काहीशी वाढू शकते असं सरकारचं म्हणणं आहे. पण दुसरीकडे हरभरा लागवड जवळपास दहा टक्क्यांनी पिछाडीवर आहे. तरीही हरभरा भाव क्विंटल मागे पाचशे रुपयांनी कमी होऊन पाच हजार तीनशे ते पाच हजार आठशे रुपयांच्या दरम्यान आहेत. पिवळा वाटाणा आयात वाढून देशात कडधान्याचा पुरवठा वाढू शकतो. या शक्यतेमुळे देशातील बाजारावर परिणाम झाला असं कडधान्य बाजारातील अभ्यासकांनी सांगितलं. टोमॅटो बाजारातील नरमाई अजूनही कायम आहे. बाजारातील आवक सध्या चांगली दिसते, तर टोमॅटोचा उठाव सरासरी आहे. बाजारातील आवक मागील काही दिवसांपासून वाढल्याचा परिणाम दरावर दिसतोय. टोमॅटोचा भाव सध्या सरासरी एक हजार पाचशे ते दोन हजार रुपयांच्या दरम्यान आहे. बाजारातील टोमॅटो आवक पुढील काही दिवस कायम राहण्याचा अंदाज आहे. तसेच बाजारावर सरकारच्या धोरणांचा दबावही कायम दिसतो. त्यामुळे टोमॅटोची भाव पातळी आणखीन काही दिवस कायम असू शकते असा अंदाज टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. धन्यवाद. आज इथेच थांबू. ॲग्रोवनच्या शेत मार्केट podcast मध्ये उद्या पुन्हा भेटू. शेतीबद्दलच्या सगळ्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा, फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. Agrowon डॉट कॉम ला अवश्य भेट द्या.